उत्तर प्रदेशातील प्रयागराज महाकुंभमेळ्यात अग्नितांडव, महाभयंकर लागली आग. 3 सिलेंडरचा स्फोट, 25 तंबू झाले बेचिराख. शास्त्री सेक्टर 19च्या कॅम्पसमध्ये लागली भीषण आग. तंबूसह इतर साहित्य झाले बेचिराख. आगीचे डोंब लांब अंतरावर पोहोचले. आगीवर नियंत्रण मिळवण्यात आता शर्थीचे प्रयत्न सुरू. अग्नितांडवाचे दृश्य पाहण्याकरिता नागरिकांचा जमाव. महाकुंभ मेळ्यात आगीने हाहाकार माजला. अद्यापर्यंत आगीमध्ये कोणतीही जीवितहानी नाही. मात्र सर्व नागरिकांना प्रशासनाने केले अलर्ट. उत्तर प्रदेशातील प्रयागराज महाकुंभमेळ्यात अग्नितांडव, महाभयंकर लागली आग. 3 सिलेंडरचा स्फोट, 25 तंबू झाले बेचिराख. शास्त्री सेक्टर 19च्या कॅम्पसमध्ये लागली भीषण आग. तंबूसह इतर साहित्य झाले बेचिराख. आगीचे डोंब लांब अंतरावर पोहोचले. आगीवर नियंत्रण मिळवण्यात आता शर्थीचे प्रयत्न सुरू. अग्नितांडवाचे दृश्य पाहण्याकरिता नागरिकांचा जमाव. महाकुंभ मेळ्यात आगीने हाहाकार माजला. अद्यापर्यंत आगीमध्ये कोणतीही जीवितहानी नाही. मात्र सर्व नागरिकांना प्रशासनाने केले अलर्ट.